आता हे चिन्ह कसं नाही इथं चिन्ह येतं ना कॅमेऱ्याचं. हे अलीकडला गोल गोल दाबा, दाबा त्याला, त्याला दाबा, गोलला दाबा. थांबा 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 थांबा. इथं काय हा कॅमेरा, हा करा ऑन त्याला, दाबा दाबा ना त्याला.
नाही, कॅमेरा ऑन. हां,
हा त्यालाच ऑफ झाला कॅमेरा, स्टॉप दिसला का?
कॅमेरा ऑन.
हे काय इथं 23 बंद पडलं का?
नाही, चालू आहे. तो फोटो आहे तो.
परत हे करा, Camera on,
Mike flash on.
Mike मला का आवाज बंद होतो.
हां, नाही, हे झालं बंद ते.
झालं
नाही.
नाही, ते सिस्टम आहे, मी तिथून बंद केलं तरी. आता खाली घ्या त्याला, कॅमेरा ऑन आणि कॅमेरा ऑफ. तिथं आता परत ऑफ करा बरं. ते सेकंद चालू राहते. हां, सेकंद चालू राहते, पण ते हे बंद पडतं, ते चित्र तिकडचं हे चालूच राहते.
असं का?
हां, हे चालू राहतं, पण आता ते स्टॉप झाला कॅमेरा. हे सेकंद चालू राहते, हे नाही आवाज बंद बंद होतो. त्याला काल माझा असला का त्याला बंद करून टाकायचं, पण आपला आवाज पाहिजे.
आपण आवाज तर लागत होते ना.
लाईव्हला जर कधी आवाज नसला घ्यायचा काही गोष्टीत, तर त्याला नुसतं चित्र दाखायचे असले का बाहेर येतो का आपण बाहेर, कधी बाहेर येतो कॅमेरा घेऊन लोकल मग करते ना, याला बंद करून टाकायचं त्यावेळेस.
नाही म्हणजे नाही नाही राहणार कॅमेरा ओरडून द्या लोक.
काही लोक ते कॅमेरा स्टॉपचा आहे त्यावेळेस स्टॉप करायचं आणि कॅमेरा फास्ट फास्ट लगेच पटकन फिरायचा.
त्याला काय करायचं आपल्याला? नाही, लोक वरडा ते तर आलंच पाहिजे ना, असं थोडी.
कॅमेरा स्टॉप केला का, समजा आता इथं शूटिंग घेतली आपण स्टॉप.